मुलीनं काल माझा व्हिडिओ बघितला तर मामीला फोन केला, तर मामीनं लगे इकडं फोन केला आपल्याला, बरं नाही काय ग म्हणून. रा आता तुला बी बरं नव्हतं, सांग मग आता काय काय होतं तर.
गाटा दुखत आता बाया, खोका बी ना, थुका गिळाय बी ना.
हां.
हो बाय, त्याला बिल.
होय.
हम्म. नाही तर या जड येऊ हलके येऊ चलते नाही तशी.
हम्म. ए जार जार जारवाला मग कोण आहे?
जार नव्हता. शंभू जरा ठेव जा.
आणि रात्री मग गायकवाडाने इंजेक्शन दिल्यावर बरं वाटलं का? चांगलं आहे.
नाही कुठे बी बरे पैसे दिले औषध तिथनं एकच आहे की लांब जाण्यापेक्षा त्या बाबा जायचं होतं.
नाही पण त्यानं इंजेक्शन दिल्यावर घरी आल्यावर तुला घामच निघला होता.
हो हो.
शंभूला पण निम्म्या रात्री ताप आला होता.
हा.
चला आता धुतण मी करते चहा. पाणी तापले, पावसाचं पाणी इथं सांडले, सांडलेच म्हणते, साचले, सॉरी. राणीला बी गवत नाही बघा हो का, केवढंसं गवत आहे हो का, एवढंसं गवत आहे. आता ते देतात का नाही गवत, गटुडं टाका म्हणलं तर दोनशे रुपये काल त्यांचं राहिलं होतं म्हणून त्यांनी गटुडं टाकलंच नव्हतं गवताचं. काल दिलं दोनशे रुपये, आज टाकतात का नाही गवत काय माहीत. राणी, राणीला गवत टाकलेलं दादी, टाकलेलं.
हम्म हम्म.
हात घालत जाऊ नको पण कशात बी. राणा हे नासकी कशी आहे बघितली का? स्वतःच लघवी केली तिथं तिथं लघवीचा वास घेऊन उभं राहते, तोंडवर करते येडी. काय नाही काय नाही तुझं काय नाही, तू खेळ आपलं तुझं तुझं पद्धतीनं. आम्ही तुझा व्हिडिओ पण बनवणार नाही. तुले तुले कपटीपणा करते तसं ऐकतेच कशाला? हा कशी ऐकते या?
तुझ्या तुझ्या इशाऱ्यानं झोप बस.
आ
तुझ्या तुझ्या इशाऱ्यानं झोप बसा. खेळायला काय उड्या मारायच्या का जागो देऊन?
<laughs> होय की. लाका लाका दोन पाव पडले ते शानाचं तिथं उचलाय पाहिजे तर आता. चला ब्लॉग आपला आता ब्लॉग इथंच थांबवूया का तर मला जायचं आहे कोर्टामध्ये. कोर्टामध्ये एक बँकेचं नोटीस आलं आहे, दावा केला आहे. त्या कोर्टात काय निकाल लागतोय ते बघायचं. शंभूला आले टेन्शन त्या कोर्टाचं, मला डेअरीचं टेन्शन आलं तर शंभूला कोर्टाचं टेन्शन आले. बघितलं का डोकं धरून बसलाय. आता काय करायचं?
चार वाजता चूल पेटवायला लावलेली, त्याला ताप आलती म्हणून.
हळू हळू.
दोघ जण भावंड काय खेळत्यात, भांडण खेळत्यात. या पाय दूध पियेंगे धमचिंग टिम तडंग टम, दूध पियेंगे हम तो दूध. लका गाण्याचा बी इफेक्ट नाही.
चला चला चला, दुदू दुदू, या या या, चला चला. आम्ही त्यांना माहित असं, चला या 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 या, दुदू दुदू.
त्याला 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 दूध आणलं, दूध आणलं, त्याला त्याला त्याला. अगं बाय, त्याला त्यालावर इशारा आहे वय, त्याला त्यालावर होय, असं आहे वय, त्याला म्हणायचं वय. दूध पियेंगे फक्त मनीला कळत होत आहे का ना, तुम्हाला नाही.
हा, मनीला कळत होत.
आणि ह्यांना त्याला त्याला कळतंय. अगं बाय, चला चला डंग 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 डंग, चला चला.
चला चला दुदू.
आता बाय बाय करा आपल्या ताई आणि दादांना, बाय बाय करा. आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये येऊ संध्याकाळच्या.
इकडं
हां हां बाय बाय
इकडं बघ.
बाय बाय. आले ते इकडे बघ की डोळे कशाला दाखतं येड्या. हां बाय बाय. बघा डोळे झाकून बाय. मनाच्या विरोधात म्हणल्यावर लय नाटकं करतेले, लय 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 नाटकं करतेले. चला आता बाय करू, बाय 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 बाय. भेटूया संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये. येऊ डोळ लय नखरं करायची सवय आहे, माहीत आहे कॅमेरा चालू आहे म्हणल्यावर डोळं झाकणारच की.
ते गोळ्याचं रात आंघोळ कोण.
चला आता बाय बाय करू.